हाय मित्रांनो, T C S exam मध्ये लास्ट इयरला एक प्रश्न विचारला होता, तो तुमच्या बोर्डवरती आहे बघा. I have dash books than he. लक्षात ठेवायचं, या वाक्यामध्ये पुढे दॅन दिलेला आहे आणि अशाच लक्षात काय ठेवायचं, तर नॉर्मली मुलांची मानसिकता असते का ई आर लागलं की पुढे दॅन यायला पाहिजे. मग इथं लेसर आहे, फेवर आहे, लेस आहे, फ्यू आहे. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं, कधीही फ्यूच्या पुढं आणि लेसरच्या पुढं कधीही दॅन वापरले जात नाही. फ्यू आणि लेसरच्या पुढे दॅन वापरलं जात नाही. हा, तुम्हाला फ्युअर आणि लेस यांच्या पुढे दोन्हीकडे पुढे दॅन वापरला वापरता येतं. फक्त फरक काय, हे फेवर दॅन जर लिहायचं असेल तर समजून घ्यायचं पुढचं जे नाम आहे ते काउंटेबल असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? काउंटेबल नाम असेल तर तुम्ही फेवर दॅन असं वापरू शकता. पण जर पुढचं नाम अनकाउंटेबलचं असेल, पुढचं नाम कसं दिलं असेल त्यांनी, अनकाउंटेबलचं दिलं असेल तर तिथे लेस दॅनची रचना वापरली जाते. कशाची? लेस दॅनची. मग समजून घ्यायचं इथं पुढं बुक्स काउंटेबल आहे म्हणून लेस दॅन येण्याच्या ऐवजी अशा वाक्यात काय येतं? Fewer. I have fewer books than he. Thank you.